नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, गृहउद्योग आणि लघुउद्योग प्रशिक्षण कार्यशाळा आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलं ते प्रणित भाऊ मोरे पाटील. मी आजवर महाराष्ट्रभर साडेसातशेहून अधिक व्याख्यानं दिली आहेत, परंतु या व्याख्यानाला येताना अत्यंत वेगळा आनंद होता. आणि खरं सांगायचं तर ज्यावेळेला व्याख्यानं होतात, ट्रेनिंग्स होतात, मोटिवेशन होतं, परंतु प्रत्यक्ष महिलांना हे जे प्रशिक्षण दिलं जातंय यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. आत्ताच व्यासपीठावर प्रणित भाऊंनी आमच्याकडून सगळ्या या ज्येष्ठ लोकांचा सन्मान करून घेतला. त्यांचं अहिल्याबाई होळकरांच्या प्रतिमेला मी हार अर्पण केला आणि त्यावेळेला नुकतंच गेल्या वर्षी मला अहिल्याबाई होळकर या महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराने महिला सक्षमीकरणाबद्दल सन्मानित करण्यात आलं होतं. अंगावर शहारे आले. अकोल्याला यायचं हे गेले वर्षभरापासून मनात होतं आणि ती संधी दिली प्रणित भाऊंनी. खरं सांगायचं तर इथे येण्यासाठी दोन कारणं होती. कारंजाला गुरु मंदिर आहे, मानोऱ्याला सुद्धा मला वाटतं एक देवीचं मंदिर आहे आणि त्यानंतर शेगावला जाण्याचं माझं प्रयोजन आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला खास भेटण्यासाठी मी मुंबईवरून आली आहे आणि mahila sakshamikaran या क्षेत्रामध्ये गेली अठरा वर्ष कार्यरत आहे. आज ज्यावेळेला प्रणित दादांना भेटले त्यावेळेला अंगावर काटे उभे राहिले. एवढ्या तरुण व्यक्तिमत्वाकडे एवढं मोठी दूरदृष्टी आहे, महिलांना सक्षम करायचं आहे, युवकांना सक्षम करायचं आहे. मध्यंतरी मी आता परवा एक त्यांच्या कार्यशाळेचं पाहिलं की दुग्ध व्यवसायाविषयी प्रशिक्षण, आता त्यांच्या कार्यालयात जाऊन आले त्यावेळेला लक्षात आलं की साडेतीन हजार युवकांना त्यांनी नोकरीची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यानंतर करोना काळात सुद्धा त्यांनी बरंच काम केलंय आणि हा जो उपक्रम राबवलाय तो म्हणजे कळसच आहे. कारण मला कायम असं वाटतं, मी महा ज्योतिबा फुलेंचा ज्या वेळेला फोटो पाहिला, आज आपण सगळ्या जणी व्यासपीठावर असणाऱ्या महिला आणि व्या सभागृहात असणाऱ्या महिला केवळ ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंमुळे आपल्याला ही संधी मिळाली आहे. सावित्रीबाई फुले नेहमी म्हणायच्या, एक स्त्री जर साक्षर झाली, एक स्त्री जर साक्षर झाली तर संपूर्ण कुटुंब साक्षर होतं. एक स्त्री जर साक्षर झाली तर संपूर्ण कुटुंब साक्षर होतं. मैत्रिणींनो, मला असं वाटतं, एक स्त्री जर उद्योगी झाली, एक स्त्री जर उद्योगी झाली तर संपूर्ण कुटुंब उद्योगी होईल.
पर्यायाने तो विभाग, ते राज्य आणि तो देश उद्योगमय होण्यास वेळ लागणार नाही. गरज आहे ती महिलांमध्ये उद्योजकता रुजण्याची, महिलांनी काहीतरी उद्योग करण्याची. आपल्याला असं वाटतं की महिलांना हे जमत नाही, महिला हे करू शकत नाही, महिला ते करू शकत नाही, परंतु आता प्रणित भाऊंच्या याच्यामध्ये त्यांनी खूप छान सांगितलं की इथे सगळा जो संसार आहे किंवा संसाराचं जे रथचक्र आहे ते पन्नास टक्के इथल्या महिलांवर निर्भर आहे. म्हणजे इथे महिला मुळातच सक्षम आहे. खूब लढी मर्दानी वो झांसी वाली रानी थी, खूब लढी मर्दानी वो झांसी वाली रानी थी. शिवबांना राज्याची बागडोर सोळाव्या वर्षी धरायला लावणाऱ्या, चालवायला लावणाऱ्या राजमाता जिजाऊ होत्या हो. राजमाता जिजाऊ होत्या आणि या जिजाऊंच्या आम्ही लेकी आहोत, सावित्रीबाई फुलेंच्या आम्ही लेकी आहोत. आम्ही खरोखरच सक्षम आहोत, आम्ही खरोखरच कणखर आहोत, परंतु फक्त गरज आहे आम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याची, आमच्या हातांना काम मिळण्याची, आम्ही काहीतरी उद्योग व्यवसाय सुरू करण्याची. तुमच्या पेशन्सला सलाम. सकाळपासून मला वाटतं ह्या महिला आलेल्या आहेत आणि ज्या काहीतरी जिद्दीने आलेल्या आहेत, ज्यांना वाटतंय की आम्ही काहीतरी करावं, आमचा व्यवसाय सुरू व्हावा, आमचं घर चालावं, आमच्या हाताला चार पैसे मिळावेत. परंतु मैत्रिणींनो, मी काही गोष्टी सांगणार आहेत ज्या महिलांनी सोडल्या पाहिजेत आणि काय महिलांनी केलं पाहिजे. उद्योगाचं प्रशिक्षण तर तुम्ही घेताच आहे, परंतु पहिलं म्हणजे विचार खूप महत्वाचा आहे. काय महत्वाचं आहे? काय महत्वाचं आहे? विचार. आता हा विचार आपण काय करतो माहितीये, खूप वेळेला नेगेटिव्ह विचार करतो. हे जमेल का, हे होईल का, ह्याने फायदा होईल का, असं केलं तर तसं होईल का. तर पहिलं म्हणजे सकारात्मक विचार करायला पाहिजे. तुम्ही पाच दिवस किंवा तीन दिवस अविरत चालणाऱ्या या प्रशिक्षणामध्ये झोकून द्या, स्वतःला झोकून द्या. जसं घरी भाकरी करताना सुरेख भाकरी झाली पाहिजे, पुरणपोळी करताना ती फुगली पाहिजे, चपाती करताना ती मऊ झाली पाहिजे, हे आपल्या मनात असताना तसं उद्योग करताना तो सर्वोत्तम झाला पाहिजे असा विचार करा. नाहीतर जाऊन दे, प्रणित दादांनी हा कार्यक्रम घेतलाय, आपल्याला त्या कार्यक्रमाला जायचंय आणि फक्त आपल्याला शिक्षण घेऊन यायचंय, नाही तर तो व्यवसाय यशस्वी करायचा आहे, हा विचार मनात आणा. आणि अजून एक सांगते, नशीब वगैरे काही नसतंच हो, नशीब वगैरे काही नसतं. कारण असं म्हणतात असं म्हणतात की नशीब हे केवळ आपल्या हातात असतं आणि आपल्या विचारांवर असतं. जर दुसरं म्हणजे आता हे विचार कसे काम करतात सांगू, खूप वेळेला महिलांना आपण आजारी असतो, ऐ ग माझी कंबर दुखते, ऐ ग माझी पाठ दुखते, असंच आपण तुंतुन लावत बसलो ना तर आपली घरातली सगळी कामं राहतील. पण आपण जाऊन दे पाठ दुखते पण मला आता भाकरी करायची, जाऊन दे मला शेतात जायचंय, जाऊन दे मला कामावर जायचंय, आपण झटकून टाकतो तो विचार आणि जो मुख्य विचार आहे त्याच्यावर विचार करतो किंवा कृती करतो. तर विचारांबरोबर कृतीची सांगड महत्वाची आहे. आणि उद्या मला वाटतंय इथे खूप पुरुष आहेत या सभागृहात, पण आहोंनी जरी सपोर्ट नाही केला तरी मला हे करायचंय, मला याच्यात यशस्वी व्हायचंय, मला चार महिलांच्या हाताला रोजगार द्यायचा आहे, हा विचार तुम्ही प्रभावी ठेवा. जेवढी संकट येतील, जेवढी आव्हानं येतील त्याच्यावर झुंज द्या, मात करा. आता तुम्ही म्हणाल ताई तुम्हाला बोलायला काय सोपं आहे. तुम्हाला खरं सांगू, आम्ही मुंबईतील महिला, आमचा दिवस सकाळी पाचला सुरू होतो. कितीला? मी तुमच्याशी गप्पा मारतीये. कितीला दिवस सुरू होतो? सकाळी पाचला. ग्रेट. आणि रात्री आमचा साडे अकराला बाराला दिवस संपतो. तुमच्यासारख्या आम्हीही कष्ट करतो. सकाळपासून आमचं जे सुरू होतं चक्र, ऑफिसला जायचंय, ट्रेन पकडायची आहे, कामं करायची आहेत, आणि हे सगळं करून सुद्धा आपलं घर सांभाळायचं आहे. म्हणजे स्त्री ती ग्रामीण भागातील असो किंवा शहरी भागातील असो, तिच्या समस्या वेगळ्या नाही आहेत, परंतु समस्यांचा बाऊ नाही केला पाहिजे. आता स्त्रिया ह्या मुळात उद्योगी आहेत. काय आहेत स्त्रिया? काय आहेत स्त्रिया? उद्योगी आहेत. आवाज खणखणीत आला पाहिजे. सकाळी सगळ्यांनी नाश्ता केलाय? नसेल केला तर आवाज खणखणीत करा, म्हणजे थोड्या वेळाने तुम्हाला नाश्ता मिळेल. <laughs> सॉरी. तर मला हे सांगायचं आहे मैत्रिणींनो, काय होतं की बऱ्याच वेळेला आपण महिला विचार करतो की आपल्याला हे जमणार नाही, तर आपण उद्योगी कशा आहोत ते मी सांगते. किती महिला इकडे शेती करतात? हात वरती करा. सगळ्याच ऑलमोस्ट पन्नास टक्के महिला किंवा शंभर टक्के महिला शेती करतात. शेतीमध्ये राबतात, पेरणी करतात, आणखी बरंच काही शेतीमध्ये असतं. मी शेतकरी महिलांना जवळून पाहिलंय, त्या कष्टकरी असतात. तर मला हे सांगायचंय, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही संसाराचं रथचक्र करत असतो. आता व्यवसायासाठी पाच गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिलं म्हणजे अर्थव्यवस्थापन, म्हणजे काय? मनी मॅनेजमेंट. आता प्रणित भाऊंनी त्यांची जनसं संघर्ष अर्बन बँक आहे, तर ते तर तुम्हाला व्यवसायासाठी कदाचित पुढे मागे फायनान्स करतील, पण आम्ही बायकांना प्रणित भाऊ इतक्या अचूक असतो अर्थव्यवस्थापनाने मध्ये. बाबांनी तुम्ही लहानपणी बघितलं असेल, आईला दिलेला पगार किंवा बाबांनी आईला दिलेले दर महिना पाच हजार असो किंवा पन्नास हजार असो, आम्हा महिलांना चांगलं माहीत असतं मुलांच्या शाळेच्या फिया, वाण्याचं बिल, इलेक्ट्रिसिटी बिल हे जाऊन आमचं महिनाकाठी बचत गटामध्ये शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये आम्ही दर महिन्याला सेव्हिंग करतो. सेव्हिंग करतो करतो का? बचत करतो? जोरात हो बोला. मी भाषण करायला नाही आली, तुमच्याशी गप्पा मारायला आली. तर बचत करतो. तर मला हे सांगायचं आहे की बचतीचे गुण आपल्यामध्ये मुळात रुजलेले आहेत. संसार आपण काटकसरीने करतो. जेव्हा ह्याच महिला व्यवसाय करतात त्यावेळेला तिकडे प्रत्येक कच्चा माल घेताना घासाघीस करतात आणि पक्का माल विकताना ठोकून विकतात, कारण आम्हाला प्रत्येक पैशाचं महत्त्व माहिती आहे. मला सांगायचं आहे मैत्रिणींनो, तुमच्याकडे अर्थव्यवस्थापन उत्तम आहे, वेळ व्यवस्थापन, टाइम मॅनेजमेंट. पहिल्यांदा मी तुमची दिलगिरी व्यक्त करते की मी थोडी उशिरा आले, परंतु आम्हा महिलांना टाइम मॅनेजमेंट अत्यंत उत्तम जमतं. प्रणित भाऊंचा हा कार्यक्रम जो तीन दिवसीय जी कार्यशाळा आहे याच्यासाठी आम्ही सकाळी पाचला उठले असू, आमचं जेवण बनवलेलं असेल, संध्याकाळी कार्यक्रम सुटल्यानंतर सुद्धा आमचा सगळ्या मुलांना आहोन आमचं जेवण जाणार आहे आणि बाकीच्या दुपारच्या वेळेत आम्ही हे प्रशिक्षण घेणार आहोत. जर महिलांनी रोजचा दुपारचा एक ते पाच या फावल्या वेळेत एखादा व्यवसाय केला तर, मला मराठी सिरियल्स माहीत नाही, पण सासूचं काय झालं, सुनेचं काय झालं, या सगळ्यामध्ये वेळ न घालवता त्या वेळेचं जर समजा गुणाकार केला आणि चांगला उपयोग केला तर वेळ व्यवस्थापन आपल्यासारखं अचूक कुणाला जमत नाही, ते आपण महिला उत्तम करू शकतो. तिसरं म्हणजे ते सगळ्या महिलांना पटणार आहे, एच आर मॅनेजमेंट, मनुष्यबळ व्यवस्थापन. प्रणित भाऊंविषयी मी ऐकलं होतं, पाहिलं होतं, पण आज अनुभवलं. त्यांनी मगासपासून बहीण बहीण बहीण, तुम्ही माझ्या ह्या लहान भावाला समजून घ्या, लहान भावाला समजून घ्या असं ते म्हणत होते. आपल्या बायकांकडे ना प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हा बालपणीपासूनच आपल्यामध्ये असा रुजलेला असतो. त्यामुळे आपली आई आपल्याला ज्यावेळेला बाजारात जाते ना लहानपणी, किंवा आता ह्या कार्यक्रमाला किती आया आल्यात, सगळ्याच आया असतील मला वाटतं, हात वरती करू शकता, कोणी सासू असेल, कोणी आई असेल, पण आपण सगळे आया आहोत. तर मला हे सांगायचंय, लहानपणी ज्या वेळेला आपलं आपली आई बाजारात जाते त्यावेळेला ती सांगते की बाई ग, मी बाजारातून येतेय, घरात लहान भावाला बघ, बहिणीला बघ, पाहुणे आले तर चहा विचार. लग्न झाल्यानंतर सासरी गेल्यानंतर सासर आणि माहेर दोन्ही कुटुंब तुला नीट सांभाळायची आहेत, बरोबर?
हे बाळकडू आपल्याला बालपणीच मिळतं. त्यामुळे एखादी स्त्री ज्या वेळेला व्यवसाय करते, मला प्रणित भाऊ मृदू वाटले, पण मी पुरुषांची ऍक्टिंग करणार आहे. ऍक्टिंग माहिती आहे ना? तर पुरुष जर बॉस असेल, आता तुम्ही बॉस होणार आहात म्हणा, तुम्ही उद्योजिका होणार आहात, एखादा पुरुष बॉस असेल तर तो कसा म्हणतो माहिती आहे? एखादा कामगार कामावर नाही आला, काय रे काल कामावर आला नव्हतास? हा पुरुषी आवाज, काय रे काल कामावर आला नव्हतास? पण एखादी स्त्री तुमच्यासारखी ज्या वेळेला उद्योजिका असते, बॉस असते, त्यावेळेला ती कशी म्हणते माहिती, काय रे काय झालं, काल कामावर आला नव्हतास, काही प्रॉब्लेम आहे का रे, घरी सगळं नीट ना? इतकं प्रेमाने बोलते, इतकं प्रेमाने बोलते की त्या व्यवसायाला मालक नोकर असा भेदभाव राहत नाही, त्याला कुटुंबाचं स्वरूप प्राप्त होतं मैत्रिणींनो. त्यामुळे आपल्यामध्ये मुळातच आई पण आहे, बाई पण आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे. त्यामुळे आपण एच आर मॅनेजमेंट म्हणजे मनुष्यबळ व्यवस्थापन जे उद्योगासाठी आवश्यक आहे ते उत्तम करू शकतो. हे झालं मनी मॅनेजमेंट, दुसरं झालं वेळ व्यवस्थापन, तिसरं झालं एच आर मॅनेजमेंट, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मार्केटिंग. दादांच्या या कार्यक्रमाचं पोस्टर मला आलंच, पण तुम्ही विश्वास ठेवणार नाही, अनेक महिला ज्या उद्योग मैत्रीण हे माझं मासिक वाचतात त्यांनी मला व्हॉट्सॲप केलंय, त्यांनी मला व्हॉट्सॲपवर हे प्रशिक्षणाचं पोस्टर पाठवलेलं आहे. म्हणजे आपण अप्रत्यक्षपणे मार्केटिंग सुद्धा उत्तम करतो. आता ताईंनी लाल साडी छान घातली आहे, किंवा त्या ताईंनी जांभळी साडी छान घातली आहे, ह्या ताईंनी हिरवी साडी छान घातली आहे. मी त्यांना विचारलं ना कुठून घेतली आहे, मला इथल्या साडी सेंटरची नावं माहीत नाही. एक प्रथा नावाच्या साडी सेंटरचं मला वाटतं होर्डिंग्स खूप लागले होते ते, तर आपण लगेच सांगतो ते प्रथा साडी सेंटरमधून घेतली आहे. हा दागिना कुठून घेतला ग? वामन हरी पेठे सन्स. मग ह्या अगरबत्त्या कुठून केल्या ग? संतोषी माता बचत गट. मग त्या कापूर कुठून विकले ग? ते पापड कुणी केले ग? मैत्रिणींनो, आपण व्यवसायाचं मार्केटिंग करायला शिकलं पाहिजे. मला कौतुक वाटलं प्रणित दादांचं. सगळ्या महाराष्ट्रातल्या महिलांचे ज्यावेळेला मला फोन येतात, पहिला प्रश्न असतो आम्ही पापड उत्तम बनवतो, आम्ही चकल्या उत्तम बनवतो, आम्ही सांडगे उत्तम बनवतो, आम्हाला टेलरिंगचं काम येतं चांगलं, आमचं हे प्रोडक्ट विकलं जाईल का? प्रणित दादांनी आता तुम्हाला आश्वासन दिलं की आम्ही प्रोडक्ट मार्केटिंगसाठी काय करणार आहोत. पण मला हे म्हणायचं आहे प्रणित दादा, तुमच्या ह्या गोष्टीबद्दल मला खूप छान वाटलंच, पण स्वतःच्या प्रोडक्टचं मार्केटिंग तुम्ही स्वतः करायला आधी शिका.
त्या ताईंनी टाळ्या वाजवल्या, पटलं नाही वाटतं तुम्हाला? पटलं का? खूप महत्वाचं आहे स्वतःच्या प्रोडक्टचं मार्केटिंग करता येणं. का माहितीये? प्रोडक्शन कोणीही करू शकतो. तुम्ही सुंदर भाकरी बनवता, तुम्ही सुंदर पुरणपोळ्या बनवता. अगं आज तुझी भाकरीच करपली, अगं आज पुरणपोळी नेहमीसारखी झालीच नाही, आपण हताश होतो. आपल्याला कोणी सांगितलं ना काय बनतात ग तुझ्या पुरणपोळ्या, अजून आपला उत्साह वाढतो. हा उत्साह वाढवण्याचं काम प्रणित दादांनी केलेलं आहे. त्यांना साथ द्यायची काम आपण केली पाहिजे. आपण उत्तमात उत्तम काम केलं पाहिजे. जितकं छान जीव लावतो ना आपल्या मुलांवर, तसा जीव आपल्या व्यवसायावर लावला पाहिजे, तरच ते साध्य होणार आहे. अजून एक, मराठी मनाची मानसिकता कशी आहे माहितीये? बाबा रे खूप शिक, बाबा रे खूप शिक, मोठा हो आणि चांगल्या पगाराची नोकरी धर. नोकरी धरली आणि व्यवसायात पडलो, व्यवसाय उभारला असं आपण म्हणतच नाही. तर ही मानसिकता बदलली पाहिजे आणि ही मानसिकता बदलवण्याचं काम तुम्ही करू शकता. तुमच्या मुलाला इंजिनियर, डॉक्टर व्हावं, वकील व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर आता खूप इंजिनियर आहेत ज्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, कारण लॉर्ड मेकेलो यांनी जी शिक्षण पद्धती इंग्रजांच्या काळात आणली आणि बाबू टाईप नोकर केले, आज पंच्याहत्तर वर्ष अठ्ठ्याहत्तर वर्ष आपल्या स्वातंत्र्याला झालेले आहेत. आपण आज बदललं पाहिजे आणि स्त्रियांनी मुलांना व्यवसायाकडे वळवलं पाहिजे. म्हणजे आधी स्त्रीने उद्योगी झालं पाहिजे. आपली मुलं ही आपल्याला बघून घडतात. तुम्ही सांगता की नाही, आमची आई ना शंभर माणसांचा स्वयंपाक करायची, आमची आई ना तिच्याकडून कुठला माणूस विनमुख व्हायचंच नाही, जेवण दिल्याशिवाय, खिचडी केल्याशिवाय, घरात चहा पाणी विचारल्याशिवाय आई पाठवायचीच नाही. आपल्यावर आपला प्रभाव आपल्या आई वडिलांचा असतो. मैत्रिणींनो, खूप महत्वाचं आहे तुम्ही उद्योग व्यवसायात एक पाऊल उचलण्याचे. आता काय होतं, बहुतेक वेळेला आपल्याला कोणी सांगितलं ना, एक तर लोकांचा किती ऐकायचा ह्याचाही विचार केला पाहिजे. ज्यांनी कधी उद्योगच केला नाही त्यांना तुम्ही विचार, नको ग बाई, करू नकोस, तोटा होईल, अशा लोकांसाठी कान बंद करा. आणि पटलंय ना, टाळ्या वाजू शकता. मला हे म्हणायचं की अशा लोकांसाठी कान बंद करा, फक्त उत्तम ऐका, एकमेकींविषयी उत्तम बोला. आपल्या महिला बचत गटाच्या बायका काय करतात मध्ये, अहो आमची अध्यक्ष आहे ना, फार खडूस आहे हो, खरं बोलले वाटतं मी. काय हो, मीटिंगला आली नाही की दोन रुपये फाईन लावते. आणि आमच्या त्या सेक्रेटरीने ना दहा रुपयाचा गैरव्यवहार केलाय. काय बोलायचं मैत्रिणींना तुम्हाला, तळे राखेल तो पाणी चाखेल. तुमची ही जी संस्था आहे ही संस्था मोठी होण्यासाठी एकमेकींविषयी चांगलं बोला. आणि कोणी जर वाईट बोलत असेल ना, नाही ग असं नाहीये, आपले कान बंद करा. कारण जेव्हा जे तुम्ही निसर्गात देता ते तुम्हाला सहस्त्र हाताने परत मिळतं. सहस्त्र हाताने. तुम्हाला एक रूल सांगणार आहे आयुष्याचा. आज प्रणित दादा इतके उपक्रम राबवतायत, इतक्या गोष्टी करतायत, मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे नेक्स्ट कार्यक्रमाला आमदार जेव्हा ते होतील तेव्हा मला ते बोलवतील. मला हे सांगायचंय काय होतं, पण चांगलं केलं पाहिजे. म्हणजे मी राग दिला तर मला राग मिळणार आहे, मी प्रेम दिलं निसर्गात तर मला प्रेम मिळणार आहे. मला पैसे हवे असतील ना तर मी दानधर्म करायला शिकलं पाहिजे. हातातून सुटलं पाहिजे, दिलं पाहिजे, हात देता पाहिजे, घेता नको. आणि तुम्ही म्हणाल ताई तुम्ही म्हणतात आमच्याकडे कुठे पैसे आहेत, दहा रुपयातला एक रुपया तर तुम्ही देऊ शकता. कुणाला तरी तुम्ही उद्योगाची मदत करू शकता, कुणाला तरी चांगलं मार्गदर्शन करू शकता. दुसरं म्हणजे कोणालाही डिस्करेज करू नका. आता डिस्करेज म्हणजे काय, कोणालाही हे करू नको, असं केल्यावर नुकसान होईल, तसं केलं, कोणालाही कोणाचंही धारिष्ट्य कमी करू नका. तू कर, तू पुढे हो, आम्ही तुझ्या सोबत आहोत. जसं तुमच्या आता अध्यक्ष आहेत, अहो आमची अध्यक्ष अशी करते, आमची सेक्रेटरी अशी करते, आमच्या मीटिंगच होत नाही, मला एवढे बचत गटाचे फोन येतात, काय सांगू. आणि फक्त आणि फक्त तक्रार करतात. मला एक सांगा, अहो ते पाचशे रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, दहा रुपयाच्या नुकसानाने तुमचं आयुष्य संपलं का? मी तर म्हणेन की जेवढी आव्हान येतील, जेवढी संकट येतील, पाच मिनिटं आहे, जेवढी संकट येतील आणि जेवढी आव्हान येतील तेवढी मी घडत जाणार आहे. जर मी बाहेर गेले, आपण काय म्हणतो, लहान मुलाला पडेल आणि घडेल. आणि का आपण लहान लहानपणी आई काय म्हणते, एखादी अंधारी खोली असेल, जाऊ नको रे बाबा, अंधार आहे तिकडे, अंधार आहे. आपण उगाचच भीतीचा बागुलबुवा घालतो मुलांच्या मनामध्ये. हे थांबवलं पाहिजे. जा, उजेड आहे, नंतर अंधार आहे, त्या खोलीमध्ये काही नाही, पण आपण मुलांच्या मनात भीती घालतो, तर ही बंद केली पाहिजे. दुसरं म्हणजे विचारांचं सामर्थ्य खूप आहे, सकारात्मक विचार केला पाहिजे. आता अजून एक गोष्ट सांगणार आहे आणि मी थांबणार आहे. मला हे सांगायचं की हा सगळा व्यवसायाचा ज्यावेळेला आपण गोष्टी करतो तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ब्रँडिंग. पार्लेजी किती जणांना माहिती आहे? Parle-G biscuit, Good Day, आणखीन कुठलं? क्रॅकजॅक. सगळ्यांना ही बिस्किटं माहिती आहे का? माहिती आहे? पार्लेजी जाहिरात कशी करते बते? जी माने जिनियस पार्लेजी. पार्लेजी खाऊन कोणाची बुद्धी वाढली का हो? नाही. माझी आजी किंवा आजोबा पार्लेजी नव्हते का, तरी प्रज्ञावान होते, बुद्धिवान होते. कॉम्प्लेन कॉम्प काय कॉम्प्लॅन पिण्याचे हाईट बढतीये. टूथपेस्ट, आपण टूथपेस्ट म्हणतो का? सकाळी काय केलं? कोलगेट लावलं. काय लावलं? कोलगेट लावलं. This is called branding. तुमच्या उत्पादनाचं मार्केटिंग इतकं छान झालं पाहिजे की सविताताई म्हटल्या की आम्हाला साडीचा व्यवसाय आठवला पाहिजे, श्वेताताई म्हटल्या की आम्हाला लाडूंचा व्यवसाय आठवला पाहिजे. एखादी ताई खूप चांगलं ब्युटी पार्लर चालवत असेल तर तिचं नाव ब्युटी पार्लर स्नेहा म्हणून असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेझेंटेशन. तुम्ही ह्या कार्यक्रमाला का आला? किती सुंदर बॅनर आहे, किती सुंदर हॉल आहे, किती सुंदर वातावरण आहे आणि किती चांगले वक्ते त्यांनी बोलवलेत. इतकं चांगलं प्रेझेंटेशन आहे. मगासपासून तो ड्रोन फिरतोय आणि आपण सगळ्या महिला त्यांच्याकडे बघतोय. मला हे म्हणायचंय, आपण ज्या वेळेला व्यवसाय करतो ना मैत्रिणींनो, सगळ्यात मला एक सांगा, छान दिसायला कुणाला आवडतं? अरे हात वरती करा, छान दिसायला कोणाला आवडतं? आम्हाला सगळ्यांना सुंदर दिसायला आवडतं, लाजायचं काय त्यात? अहो इकडे दादांना विचारा, सगळ्या दादांना छान दिसायला आवडतं, सुंदर दिसायला आम्हाला आवडतं, बरोबर? आता देवाने कुणाला नाक सरळ दिलंय, कुणाला दात वाकडे दिलेत, पण देवाने एक गोष्ट दिलेली आहे, जिद्द आणि चिकाटी. मला हे म्हणायचंय, जसं मला सुंदर दिसायला आवडतं, सुंदरता ही काही काळाची असते, खरी सुंदरता विचारांची असते, आचारांची असते. मी गेले एखाद्या ताईंच्या घरी आणि त्यांनी मला चहाच नाही विचारला. मी म्हणाल का हो या ताईंनी मला चहाच नाही, भले इकडे साखर जास्त असते चहामध्ये, आवडते मला, मी इथे आल्याला सकाळी चहा प्यायला खूप साखर होती, खूप प्रेम आहे या लोकांमध्ये. मला हे सांगायचंय, पण जर त्या स्त्रीने विचारलंच नाही, तिने पाहुणचारच केला नाही, तर ती सुंदर वाटेल का? नाही वाटणार. म्हणून विचार उत्तम पाहिजेत, आचार उत्तम पाहिजेत आणि सगळं करताना कौशल्य वाढवलं पाहिजे, सतत काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. मी एल एल बी ज्या वेळेला करत होती वयाच्या पस्तीसाव्या वर्षी, पाच वर्षापूर्वी, त्यावेळेला माझ्याबरोबर सत्तर वर्षाच्या आजी एल एल बी करत होत्या. वकिलीचा अभ्यास किती वर्षाच्या आजी करत होत्या? सत्तर वर्षाच्या. तुम्ही तर सोळा वर्षाच्या वाटताय हो सगळ्या.
काय उत्साह आहे. मग मला सांगा, या वयात तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता की नाही? खूप चांगलं शिका, चांगला विचार करा, चांगलं मार्केटिंग करा. ब्युटी पार्लरला किती स्त्रिया जातात? सगळ्याच जातात. हा, आयब्रो करायला सगळ्याच जातात. जातात की नाही? हसतायत. आणि लग्न समारंभ असेल तर हेअरस्टाईल करायला पण जातात. मला हे सांगा, ब्युटी पार्लरवाली ब्युटिफुल असते का? सुंदर, पण प्रेझेंटेबल असते. कशी असते? तिचं व्यक्तिमत्व छान असतं. तसं आपलं व्यक्तिमत्व छान करण्यासाठी उत्तम संवाद करता आला पाहिजे, उत्तम बोलता आला पाहिजे, नवनवीन प्रशिक्षण घेतली पाहिजेत. अरे गंगा तुमच्या दारी आली आहे.